स्वामी सर्वानंद घाट या घाटावरती गंगेमध्ये स्नान करण्यासाठी आम्ही सगळेजण आलेलो आहोत. आपले पापाचं नाश होण्यासाठी सर्वांनी गंगेमध्ये स्नान करायचं असतं. जे काय आपल्या हातून कळत न कळत अशा चुका घडलेल्या असतात, ते पाप झालेलं असतं, त्या पापाचं नाश होण्यासाठी गंगेमध्ये स्नान करायचं असतं. खूप छान अशी आपली गंगा वाहताना आपल्याला समोर दिसत आहे. आता आम्ही सगळेजण आलेलो आहे तर गंगा घाटीवरती स्नानासाठी. तर इकडे आपल्या ताई आहेत, सगळ्यांनी आपले स्नान व्यवस्थित केलेले आहे. आणि असं असतं की यात्रे तीर्थयात्रेला आल्यावर सगळ्यांनी गंगेमध्ये स्नान केलंच पाहिजे, कारण ज्या आपल्या हातून नकळत अशा चुका घडतात, पाप घडतात, हे पापाचा अगदी नाश व्हावा आणि पुण्य प्राप्त व्हावा यासाठी इथे स्नान केलं जातं. आणि आता आमचं सर्वांचं स्नान वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता गंगेसाठी दान म्हणून आता दिवा आम्ही इथे सोडणार आहोत. सोडा गंगेमध्ये सगळ्यांनी हळदी कुंकू वगैरे वाहिलं, पाणी जल वाहिलं. हर हर गंगे, हर हर गंगे. सगळेजण गंगाजल अर्पण करत आहे आपले. शुभ सायंकाळ. आता दिवस मावळतीला गेलेला आहे आणि आता संध्याकाळचे अगदी सहा वाजलेले आहे ते. आणि आम्ही सर्वजण आलेलो आहोत ते गंगा घाटीवरती, कारण आता सात सातचा टायमिंग आहे. सात वाजता आपले गंगा मातेची आरती होणार आहे. तेव्हा सगळेजण भाविक भक्त, सगळे श्रद्धाळू इथे जमलेले दिसत आहेत आपल्याला गंगा घाटीवरती. बघू शकताय पाण्याचा वेग देखील खूप जास्तीचा आहे, कारण इकडं हरिद्वारला गंगामाई नदी आहे आणि ह्या नद्या बारमाही नद्या वाहतात, बाराही महिने. पावसाळ्यामध्ये अगदी पावसाच्या पाण्याने खूप पूर आलेला असतो आणि आता हा ह्या दिवसामध्ये उन्हाळ्यामध्ये बर्फ वितळून अगदी ह्या नद्यांना पूर आलेले आहे. ते गंगा घाटीवरचं दृश्य अगदी बघण्याजोगे आहे, कारण सगळे श्रद्धाळू भाविक भक्त आपल्याला दिसत आहे ते.
अब से कुछ ही समय पश्चात आइए उससे पूर्व हम सभी मिलकर कुछ क्षणों के लिए एकाग्र चित्त होकर मां गंगा का नाम संकीर्तन करें। हर हर गंगे,
गंगे
हर हर गंगे,
हर हर गंगे,
हर हर गंगे, हर हर गंगे, पतित पावनी, पतित पावनी, मोक्षदायिनी, मोक्षदायिनी, पापनाशिनी, पापनाशिनी, संकट हरणी, मंगल करणी,
मा गंगे.
हर हर गंगे।
आता आमचा सगळ्यांचा ग्रुप चाललेला आहे चंडिका माता दर्शनासाठी. तर आम्ही सगळेजण आता इथे रोपवे आहे आणि रोपवे मधून चंडिका मातेचं दर्शन घेणार आहोत.
मग नंतर वर काढ. हा, बाहेर दाखव, आत खाली काय दाखव.
किती वाटेल, तुम्ही घाबरू नका.
कोण?
ताईंना दादा घाबरत.
आम्ही नाही घाबरत आली.
इकडे काढा वहिनी. हम्म, बरं, हां काढा. पुढचं गड. आम्ही आता रोपवेने चंडिका माता येथे जात आहोत. बोला, दर्शनासाठी.
दर्शनासाठी.
हा, पुढं
कसं आहे दर्या खोऱ्या, कसं वाटतंय खाली खोल?
खूप भारी.
एकदम भारी.
दर्या खोऱ्यात ना चांगलं आहे का?
ते बरंच असणार बरं का चालायला चढायला,
बघा किती उंच डोंगर आहे, दर्या खोऱ्या खाली दिसता येते.
हम्म.
आणि पायऱ्यांनी चालायला खूप उंच असणार आहे, कारण रोपवेने तेवढं.
हा, त्याच्यामुळे चाललेलं आहे ते रोपवेने आम्ही.
हा,
आता काही आपल्याला रोपवेतून साईडने येताना पण दिसत आहेत.
तसं बद्रीनाथ केदारनाथ लय उंची आहे तसं नाही का?
मग काय, बघा ना आता नुसती ही देवीच केवढी उंच.
सुंदर आपल्याला मंदिर दिसत आहे. इथं झाडाच्या आड गेलेलं आहे थोडस, हे बघा.
आणि या रोपवेने आपण वरती पोहोचलेलो आहे. मागे दाखवा.
आलोय आता, थोडस राहिलेलं आहे आता, जवळजवळ आता पोहोचलेलो आहोत आपण रोपवेने वरती.
उतरायचा अगोदर पटापट उतरून घेतो लगेच.
तर आता आपला ग्रुप वरती चढत आहे. आपण एकूण सोळा जण आहे ते आणि सगळा ग्रुप आता आपला वरती येत आहे दर्शनासाठी.
आम्ही पण येतोय त्याच्यातच आम्ही पण.
आणि आता इथून बघा हरिद्वार आपल्याला कसं दिसत आहे, सुंदर असा व्ह्यू आहे.
हाय हाय हाय.
मस्तपैकी गंगा नदीचं देखील दर्शन सकाळी सकाळी झालं आणि छान इथून वरतून गंगा नदी दिसत आहे इथे.
इथे मंकीचं चाललेलं आहे चणे खायचं काम. इथे सगळ्यांचं पानफुल आणि प्रसाद घेण्याची आता इथे गडबड चाललेली आहे. घेतला प्रसाद. तर सुंदर असे इथं आपल्याला दुकानं सगळीकडे लागलेले दिसत आहे, वेगवेगळे स्टॉल. हा चाललोय ना.
चला पटापट.
आता दाखव लय वर काढली ते पुढे. हा, असं दाखव. हा.